नमस्कार, आपण पाहत आहात सोलापुरी कट्टा न्यूज. सोलापूर शहरातील नवी वेस पोलीस चौकीजवळ काल संध्याकाळच्या सुमारास RTO आणि ट्रॅफिक पोलिसांच्या संयुक्त वाहतूक कारवाई दरम्यान एक धक्कादायक प्रकार घडलाय. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून नागरिकांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. काय घडलं नेमकं पाहूया. संध्याकाळच्या सुमारास ट्रॅफिक विभागाच्या महिला पोलिसांनी नवी वेस पोलीस चौकीजवळ एक बुलेट मोटरसायकल क्रमांक MH 13 4445 थांबवली. या गाडीवर आफ्टर मार्केट मोठा सायलेन्सर आणि फॅन्सी नंबर प्लेट लावलेली होती. नियमांचे उल्लंघन असल्याने महिला हवालदारांनी चालान काढण्यास सुरुवात केली. यावेळी गाडीवर मागे बसलेल्या प्रवासी महिला यांनी आक्षेप घेतला आणि कर्तव्यावर असणाऱ्या महिला हवालदारांशी वाद घातला. वाद इतका टोकाला गेला की दोघींनी एकमेकांना शिवीगाळ केली, हात उंचावले आणि हवालदारांनी प्रवासी महिलेच्या पायाखाली बुलेटचे चाक दाबून धरले. एवढेच नव्हे तर हवालदारांनी गाडीसमोर उभं राहून नाचण्यासारखे हालचाली करत प्रवासी महिलेला डिवचल्याचा आरोप होत आहे. यावर महिला हवालदारांचे म्हणणे आहे की त्या बाईने माझ्या अंगावर येऊन शिवीगाळ केली आहे, मला धक्काबुक्की केली आहे. यावर आता प्रवासी महिलेने सांगितलं आहे की आम्ही चूक मान्य करायला तयार होतो, पण हवालदारांनी आमच्या अंगावर हात उचलला, अपमानास्पद वागणूक दिली. या घटनेचा काहीसा व्हिडिओ सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलच्या कॅमेऱ्याने कैद केला असून तो अवघ्या काही तासात हजारो व्ह्यूज मिळवून व्हायरल झाला आहे. या प्रकरणावर आता प्रश्न उपस्थित होत आहेत. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या पोलिसांनी स्वतःच कायदा हातात घेऊन जशास तसे उत्तर देणे कितपत योग्य? रागाच्या भरात गाडी पुढे नेली असती तर महिला हवालदारांचा जीव धोक्यात आला असता. असा मोठा रिस्क घेण्याची काय गरज होती? तर वाहन चालक प्रवाशांनी चूक झाल्यास दंड स्वीकारावा की पोलिसांशी भांडावे, हेही कितपत योग्य? सोलापुरी कट्टा न्यूज तमाम नागरिकांना आवाहन करत आहे की नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, चूक झाल्यास शांतपणे दंड स्वीकारावा आणि पोलिसांना सहकार्य करावे. तसेच पोलिसांनीही संयम ठेवून कायद्याच्या चौकटीत राहून कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. तुम्हाला या प्रकरणात कोण चुकलं वाटतं, हवालदार की प्रवासी महिला की दोघेही? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नाही, नाही. नाही, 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 नाही.